हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ कशाचा असणार आहे?
Home tour.
आज आम्ही होम टूरचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला तर मग आता तुम्हाला आमचं घर दाखवतो.
Welcome.
Welcome. हे आहे आमचं मेन डोर.
आणि इथे आहे बाथरूम. चला तर आता आपण मग हां
आतमध्ये जाऊयात. हे आहे येताच हॉल आहे. आल्या आल्या इथे साईडला मशीन आहे. इथं आम्ही दोघी बच्चू.
हाय.
हे आहे इथं मिरर मशीन आणि या साईडला आहेत भरपूर असे ह्या दोघींचे कपडे. आरोहीचं हे कप्पा आहे, हा माझा आहे, ऑदर आहे त्याच्यामध्ये आमचे कपडे. आरोहीचे बुक्स वगैरे आहेत आणि खाली थोडंसं सामान आहे मेकअपचं वगैरे. आणि इथं वरती स्टोरेज आहे, बिनाकामाचं सामान आहे इकडे. इथं आहे वॉच आणि
इथं आहे छोटंसं बेड आणि इथं आहे गादी
हम्म हम्म इथून असा व्ह्यू आहे बाहेर.
आणि
विंडो आहे या साईडला. आरोहीचे या साईडला अभ्यासाचं आहे. दाखव बच्चू तुझं.
हे आहे टेबल, हे आहे काका किकी आणि ते पण वरचे टेबल आहेत आणि हे माझं पोस्टर आहे.
लहानपणीचा फोटो आहे, पोस्टर. इथं अभ्यास करत बसली होती थोड्या वेळापूर्वी. मी म्हणलं उचल आता, उचलली मग.
आणि इथं आहे माझा कॅरम
कॅरम आरोहीचा खेळण्याचा,
आणि इथं आहे दोरी आणि सोबतच मॅट आणि तिकडच्या साईडला चटई आहेत आणि इकडच्या साईडला माझे ते ग्लो ग्लोव्ज आहेत म्हणजे फाईटचे.
कराटेचे ना.
हां
इकडं स्केटिंग वगैरे पण आहे ना, कुठे?
हां
इकडे ह्या साईडला हिच्या आरोहीची स्केटिंग पण आहे. बाकी तिकडं ह्या बकेट्समध्ये खूप सगळ्या खेळण्या वगैरे पण आहेत.
इथं खेळणं आहेत.
अगं या बकेट्समध्ये खूप सगळ्या अशा खेळण्या वगैरे पण आहेत.
आणि चला तर आता आपण किचन कर.
किचनमध्ये
आता इथे आहे छोटंसं देवघर
ही पूजा आज आरोहीनं केलेली आहे. फक्त रांगोळी मात्र मी काढली. सुंदर अशी पूजा झालेली आहे, पाहू शकता.
आणि साईडलाच किचन किचन कट्टा आहे, त्याच्या खाली थोडंसं सामान वगैरे आहे थोडंफार. आणि इकडं आहे बेसिंग आणि इकडच्या साईडला आहे जार पाण्याचा. इकडं आहे भांडे वगैरे मसाले आणि इथे आहे फ्रीज.
इथं आहे फ्रीज. दाखव बरं कसं कसं आहे, चांगलं आहे का? मिसी मिसी. हे आहे फ्रीज.
फ्रीज आहे.
हे असं फ्रीज आहे आमचं. आणि हे मनी प्लांट आहे, जे की आरोहीने डेकोरेशन केलेलं आहे याला, सुंदर असं पाहू शकता. कलर दिलेला आहे ऑइल पेंटनी. चारच दिवस झाले याला लावून मनी प्लांटला, हो की नाही?
आणि इथे एक असं पान फुटलेलं आहे छोटंसं.
इकडं पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे.
चला तर आता आपण गॅलरीत जाऊ. अशी गॅलरी आहे, अशी आहे आमची गॅलरी आहे.
इथे कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत.
तिकडे झाडं वगैरे आहेत, तुळशी वगैरे.
कोणते कोणते झाड आहेत दाखव बरं.
हे तुळस आहे, अशी मोठी झालेली आहे. आणि हे पण तुळसच आहे. हे कोणचं आहे?
जास्वंदीचं आहे आणि ते झेड प्लांट आहे, कोरफड आहे, विंचूचं आहे, इथेही कोरफड आहे. अशी ही झाडं आहेत. इथं आरोहीचा कराटे क्लास असतो या ठिकाणी.
माझी नाही ती
तर कसं वाटलं तुम्हाला आमचं घर? आणि हे बघू शकता इथं कबूतर येतं आमच्या इथं सतत सतत.
आमचं ते फ्रेंड बनवून गेलेलं आहे. रोजच येतो त्यांना, त्या कबुतराला आमचं घर खूप आवडते.
तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवलेला आहे, कारण शॉपलाही जायचं आहे, नंतर आरोहीचे अदर क्लासेस वगैरे पण आहेत, मग दुपारी नाही होणार म्हणून सकाळीच व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हिचीच ख्वाहिश होती की चल होम टूर करूयात, होम टूर करूयात, हो की नाही? म्हणून आम्ही दोघींनी मिळून असा होम टूर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तोपर्यंत बाय
बाय. असा छोटासा व्हिडिओ आहे, नक्की तुम्हाला आवडला असेल. Bye, thank you for watching me.
bye.